आज आपण या ब्लाऊजची पूर्ण माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. हे ब्लाऊज कसं स्टिच केलेलं आहे आणि आपण हे नॉट टाकून म्हणजे हे झिकझाक असं हे डिझाईन बनवलेलं आहे. खूप छान असं डिझाईन आहे. तुम्ही म्हणजे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही हा व्ही कट शेवटपर्यंतही घेऊ शकता, कारण इथं आपण हुक केलेले आहेत. बऱ्याच जणाला हे असं उघडं आवडत नाही खाली, त्याच्यासाठी आपण हा पर्याय केलेला आहे की आपण इथं हुक दिलेले आहेत. अतिशय छान हे ब्लाऊज डिझाईन तयार झालेलं आहे आपलं, पाहू शकता. इथं आपण हुक काच बटन पण म्हणजे हुक पट्टी आणि हुकाची पट्टी केलेली आहे. समज जर तुम्हाला जर आवडत असेल इथं थोडंसं उघडं तर हे तुम्ही ही जाळी पूर्णही अशीच सेम खालपर्यंतही करू शकता, कारण हे ब्लाऊज अतिशय छान दिसायला खूप सुंदर आहे. आणि हे दोन लटकन आपण दिलेले आहेत. आणि याचा प्रिन्स कट आहे तो खूप छान असा. बऱ्याच जणाला काय होतं प्रिन्स कट कट करता येत नाही, तर याच्या पुढची कटिंग मी तुम्हाला प्रिन्स कट कसं कट करायचं परफेक्ट ते मी दाखवणार आहे. तर तुम्हाला हे मी असं हे उलटं करून दाखवते की आपण हे टीच कसं केलेलं आहे. आता बऱ्याचदा काय होतं की ब्लाऊज कपडा खूप पातळ असतो आणि ब्लाऊज शिवल्यावर आपल्याला खूप असं म्हणजे जरी सिंगल अस्तर लावलं तरी पण ते आतून असं दिसतं. कुणी ब्रा म्हणजे प्रिन्सेस कटमधून गळा मोठा असेल तर ब्रा घालत नाहीत, त्यासाठी आपण हा पर्याय ठेवलेला आहे. आपण याला इथं डबल अस्तर जोडलेलं आहे, डबल एक हे पाहू शकता, एक वरच्या कपड्याला एक अस्तर आहे आणि हे डबल अस्तर आहे. याची फिनिशिंग पण खूप अतिशय छान अशी दिलेली आहे आपण. पहा ना, फिनिशिंग एकदम परफेक्ट अशी ही फिनिशिंग दिलेली आहे. आतून शिलाई कोणतीच तुम्हाला दिसणार नाही, कुठंही टोचणार नाही. आणि जर ब्लाऊज जर तुम्हाला म्हणजे असं खूप असं टोचणारं वगैरे असेल तर तुम्ही म्हणजे त्या ब्लाऊजला असंही करू शकता, पण त्याला डबल अस्तर फक्त समोरच्याला आपण डबल अस्तर वापरलेला आहे. म्हणजे हा जो कट आहे म्हणजे टोचणारा तो अजिबात टोचत नाही, तर त्यासाठी तुम्ही हा पर्याय करू शकता. अतिशय छान हे ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे, पाहू शकता.
शिवलेस ब्लाऊज आहे आणि आपण हे पाहू शकता आपण ह्याला. आणि हे जे पट्ट्या आहेत आपण आतूनही लावू शकतो, पण आतून म्हणजे कपडा खूपच सुळसुळा होतो उलटं करताना वगैरे असं हे झालं असतं, म्हणून मी हे वरूनच लावलेले आहेत पट्ट्या, पाहू शकता. आणि ही अशी आपण ही लेस लावलेली आहे. खूप छान अशी आपली ही जाळी तयार झालेली आहे. आणि तुम्हाला तुमच्या आवडीनुसार म्हणजे जसं ब्लाऊज म्हणजे तुम्हाला जर मोठी जाळी पाहिजे असेल तर तुम्ही इथं फिटिंग करू शकता. इथं फिटिंग केली की तुम्हाला हे ब्रॉड जाळी येऊन जाते. तर अतिशय सुंदर असं हे ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे. आणि ज्यांना कोणालाही शेवटपर्यंत हा कट नको आहे त्यांना आपण हे हुकं दिलेले आहेत, त्याच्यामुळं हुकं लावल्यामुळं हा कट फक्त इथपर्यंतच दिसणार आणि खाली 3 हुकं लावलेले आहेत. तर ब्लाऊज खूप सुंदर आपलं हे तयार झालेलं आहे आणि हे या प्रकारे आपण हे लटकन लावलेले आहे सुंदर असं हे. तर आजचं हे ब्लाऊज आपण हे या प्रकारे तयार केलेलं आहे, पाहू शकता. मागचा व्ही कट आहे, समोरचा पण गळा व्ही दिलेला आहे आणि मागचा सुद्धा आपण व्ही गळा केलेला आहे. त्याच्यामुळं हे ब्लाऊज खूपच सुंदर आणि प्रिन्सेस कट जो आहे म्हणजे ज्यांची छाती मोठी असेल त्यांच्यासाठी प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग कशी करायची परफेक्टली, कटोरीपेक्षाही सुंदर बसतं, कुठंही असं चपटं वगैरे बसत नाही. तर त्यासाठी ह्या कटिंगची जी आयडिया आहे ते पण मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर अतिशय असं हे ब्लाऊज सुंदर आपलं हे तयार झालेलं आहे, पाहू शकता. हे आपण इथं हुक दिलेले आहेत. तर आता मी ही पुढची कटिंग तुम्हाला कटोरी ब्लाऊजची कटिंग मी दाखवणार आहे, कारण एक महिना मी व्हिडिओ टाकलेलेच नाहीत. तर आपण आता पुन्हा एकदा व्हिडिओ टाकायला सुरुवात करणार आहोत, कारण काही कारणास्तव आपण व्हिडिओ बनवलेले नव्हते. तर आता इथून पुढं आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि कुणाला जर क्लासेस म्हणजे हा फ्री क्लास असणार आहे, तुम्हाला प्रत्येक गोष्टी म्हणजे डिटेलमध्ये एकदम स्टेप बाय स्टेप परफेक्ट असे मी सांगणार आहे. तर तुम्ही हे लता फॅशन पॉईंटवरचे व्हिडिओ तुम्ही पाहत चला आणि तुम्हाला काही अडचणी येत असेल ते सुद्धा तुम्ही विचारत चला. म्हणजे तुम्हाला जर नवीन जरी शिकत असाल किंवा जुनं म्हणजे तुमचं बरेच दिवस शिकत आहात पण काही तुम्हाला कटिंगमध्ये किंवा टीचिंगमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल ते सुद्धा विचारत चला. आता इथून पुढं आपण रोज एक अपलोड करणार आहोत व्हिडिओ. तर व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत पाहत जा, म्हणजे पूर्ण तुम्हाला माहिती मिळत जाणार आहे. तर आजचं हे ब्लाऊज आपण हे या प्रकारे टीच केलेलं आहे.